प्रिय दर्शकांनो, तुळशीजवळ नियमितपणे दिवा लावल्यास काय होते? भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामा यांना सांगितलेल्या या प्राचीन महान कथेद्वारे आपण जाणून घेऊया. सनातन हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला सर्वात जास्त महत्त्व आहे. तिची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्री हरी म्हणतात, ज्याप्रमाणे वैकुंठाला लक्ष्मी देवीकडून ऐश्वर्य प्राप्त होते, त्याचप्रमाणे तुळशीमुळे वैकुंठाला पवित्रता प्राप्त होते. पृथ्वीवर जिथे जिथे तुळशीचे रोप असेल तिथे तिथे अशुद्धता आणि अपवित्रता कधीच वास करत नाही. ती जागा सर्वात जास्त पवित्र असते. यासाठीच आपण आपल्या घरात तुळशीचे रोप लावले पाहिजे. चला तर मग आजची कथा सुरू करूयात. आम्ही नम्र विनंती करतो की तुम्ही ही कथा पूर्ण ऐकावी. मित्रांनो, एकेकाळी देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांकडे आली आणि त्यांना विचारू लागली की हे भगवान, तुळशीच्या रोपाला पाणी घालण्याचे महत्त्व तुम्ही सांगितले आहे, पण तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व काय आहे? रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो? त्यातून माणसाला काय फायदा होतो? तुळशीजवळ दिवा लावण्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणत्या मंत्राचा जप करावा? कृपया मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, आज तुम्ही संपूर्ण जगाच्या कल्याणाच्या भावनेने खूप चांगला प्रश्न विचारला आहे. या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. या कथेत मी तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने काय परिणाम होतात याचे वर्णन करेन, म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. ही कथा नुसती लक्षपूर्वक ऐकल्याने माणसाला शंभर वर्षे तुळशीजवळ दिवा लावण्याचे पुण्य प्राप्त होते. मग देवी सत्यभामा म्हणते, हे परमेश्वरा, ही कथा ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे. कृपया मला ही कथा सांगा. मी या कथेचा सर्वत्र नक्कीच प्रसार करीन. मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला ती कथा सांगू लागतात आणि म्हणतात, हे देवी, प्राचीन काळी दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची खूप मोठी नदी होती. याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचे अतिशय सुंदर शहर वसले आहे. त्याच नगरात हरिदीक्षित नावाचा ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सद्गुणी, चारित्र्यवान, धार्मिक आणि वेदांच्या मार्गाचे पालन करणारे होता. त्यांनी सर्व धर्मग्रंथांचा अभ्यास केला होता. त्याच ब्राह्मणाची एक पत्नी होती, जिला लोक दुराचारा म्हणत असे, कारण तिची कृती तिच्या नावाप्रमाणेच होती. तिने नेहमी आपल्या पतीचा अपमान केला. ती तिच्या पतीबद्दल वाईट शब्द बोलायची. तिने पतीला भयंकर वेदना दिल्या आणि त्याच्यासाठी कधीही अन्न शिजवले नाही. तिने कधीही पतीसोबत संबंध सुद्धा ठेवले नाही. त्याच्याशी कधीही प्रेमाने वागले नाही. जेव्हा जेव्हा पतीचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य घरात येत असत तेव्हा महिला त्यांना अपमानित करत असत आणि वासनेने वेडी होऊन ती इतर व्यभिचारी महिलांसोबत सतत फिरत होती. तिचे मन पतीऐवजी इतर पुरुषांवर केंद्रित होत होते. ती तिच्या पतीशी कधीच प्रेमाने बोलली नाही, पण ती इतर देखण्या पुरुषांशी बसून बोलायची.
इतर पुरुषांना मोहित करण्यासाठी ती सुंदर वेशभूषा करून गावात फिरायला जात असे. कधी कधी ती जंगलात झाडाखाली उभी राहून देखण्या माणसांची वाट पाहत असायची आणि कुठल्या तरी दुष्ट माणसाला फूस लावून त्याच्याशी मस्ती करायची. मग एके दिवशी हरिदीक्षित आपल्या पत्नीला म्हणाले, हे भद्रे, तुमचे हे वागणे योग्य नाही. अशा प्रकारे पाप केल्याने तुमचेच नुकसान होईल. तुम्हाला समाजात मान सन्मान मिळणारच नाही. तेव्हा ती अहंकारी बाई म्हणाली, तुझ्यासारख्या भिकाऱ्याशी मी कोणत्या पापाने लग्न केले हे मलाच माहीत नाही. असे वाटते की मी काही माझ्या मागील जन्मात पाप केले असावे, म्हणूनच मला असा गरीब अन भिकारडा नवरा मिळाला आहे. तू माझी एकही इच्छा पूर्ण करू शकत नाहीस. मजबुरीमुळे मला तुझ्या या झोपडीत राहून भिक्षापोटी आणलेले अन्न खावे लागत आहे. आता हे दुःख मी सहन करणार नाही. एक ना एक दिवस मी नक्कीच तुला सोडून जाईन. मी तुझ्याबरोबर राहिले तर या जन्मातही पापच करीन आणि आयुष्यभर अशीच दरिद्री राहील. त्यामुळेच आता मी दुसऱ्या श्रीमंताशी लग्न करणार आहे. तेव्हा हरिदीक्षित आपल्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, असे अपशब्द बोलू नयेत. पतीला सोडण्याचा विचार करणे सुद्धा पाप असते. जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे जाते ती स्वतःचेच नुकसान करते. तिला नरकात जावे लागेल. मग त्याची ती दुष्ट बायको म्हणाली, तुला नरकात जावे लागेल कारण तू काही काम करत नाहीस, भीक मागून खातोस आणि मला भिकेचे खाऊ घालतोस. जो पती आपल्या पत्नीला दुःखी आणि असंतुष्ट ठेवतो तोही नरकात जातो. आणि तुझे घर नरकाच्या शिक्षेपेक्षा कमी नाही. तुझ्याबरोबर या घरात राहण्यापेक्षा नरकात जाऊन राहणे माझ्यासाठी चांगले आहे. अशा प्रकारे त्या हरिदीक्षितच्या पत्नीने आपल्या पतीचा अनेक कठोर शब्दांत अपमान केला. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, जी स्त्री आपल्या पतीचा अनादर करते, जी स्त्री आपल्या पतीचा अपमान करते, ती तिच्या घरावर केवळ दुर्दैवच आणते. जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे जाते तिला नरकात निश्चितच शिक्षा भोगावी लागते. आता पुढे ऐका, त्या अत्याचारित महिलेचे काय होते. एके दिवशी ती दुष्ट स्त्री जंगलात जाऊन एका झाडाखाली उभी राहिली. तेव्हा तिचे मन हे वासनेने भरले होते. ती तिकडे एका देखण्या वासनांत पुरुषाची वाट पाहत होती. मात्र बराच वेळ होऊनही त्या ठिकाणी एकही माणूस आला नाही. त्यामुळे ती अत्यंत दुःखी झाली आणि आपल्या प्रियकराच्या शोधात इकडे तिकडे पाहू लागली. त्या दिवशी तिची सर्व मेहनत व्यर्थ गेली. ती तिथेच उभी राहून निरनिराळ्या गोष्टी सांगून शोक करू लागली. हाय, आज एकही देखणा माणूस या वाटेने आला नाही. आता मी माझे काम कसे करणार? माझी वासना कशी पूर्ण होणार? मी ही रात्र कशी काढणार? आणि ती जोर जोरात ओरडू लागली. त्याच जंगलात एक भयंकर मोठा वाघ त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून जागा झाला आणि तिला खाण्यासाठी तिच्याकडे उडी मारली. त्या भयंकर वाघाला पाहून त्या महिलेला घाम फुटला आणि ती भीतीने थरथरू लागली. महिला काही करू शकण्यापूर्वीच वाघाने तिला आपल्या पंजाने जखमी केले आणि महिला जमिनीवर पडली. जमिनीवर पडताच ती बाई ओरडली, अरे वाघ, तू इथे का आलास? मला का मारतोस? मी माझ्या प्रियकराला इथे शोधत होते. तू मला सोड, मला खाऊन काय मिळणार? ही माझी विनंती ऐक. त्या स्त्रीचे हे शब्द ऐकून तो भयंकर वाघ क्षणभर थांबला आणि मग हसायला लागला आणि म्हणाला, हे दुष्ट, आज निर्मात्याने तुला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे. तुझ्यासारख्या पापी स्त्रियांना खाणे हेच माझे काम आहे. यातूनच मला या देहातून मुक्ती मिळेल. मग ती बाई म्हणू लागली, अरे वाघ, तू कोण आहेस? खरं सांग, तुला वाघ का व्हावं लागलं आणि माझ्यासारख्या बायकांना का खाऊन टाकतोस? आधी सगळं सांग, मग मला खा. मग वाघ म्हणू लागतो, हे पापी बाई, मी तुम्हाला माझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगतो. मला वाघ का व्हावे लागले, जरा नीट ऐका आता. प्राचीन काळी दक्षिणेकडील देशात चंद्रभागा नावाची नदी होती. त्या नदीच्या काठावर चिलखद्रा नावाचे शहर वसले आहे. मी त्याच शहरात राहायचो. मी ब्राह्मणाचा मुलगा असून नदीकाठी बसून यज्ञ वगैरे करायचो. त्या जन्मात मी अनेक पापी लोकांसाठी यज्ञ केले आणि त्याच पापींच्या घरी भोजनही केले. पैशाच्या लोभापोटी मी अनेक पापी लोकांसाठी काम केले. ज्या गोष्टी ब्राह्मणाने स्वीकारू नयेत अशा गोष्टींचे दानही मी स्वीकारले. ऋण घेण्याच्या बहाण्याने मी इतरांकडून पैसे घेत असे, मात्र ते मी कधीच परत केले नाहीत. हे पाप करून बरीच वर्षे लोटली आणि मी म्हातारा झालो. माझे केस पांढरे झाले, माझे डोळे सुजले, तोंडातील सर्व दात बाहेर पडले. पण तरीही दान स्वीकारण्याची सवय मी सोडली नाही आणि मी पाप करतच राहिलो. मग एके दिवशी पैशाच्या लोभापोटी मी नदीकाठी गेलो आणि इतर धूर्त ब्राह्मणांसह आम्ही लोकांची फसवणूक केली. खोटे मंत्र जपून योग्य कर्मकांड न करता देवदेवतांची पूजा केली आणि भरपूर पैसा दानधर्म रूपात गोळा केला आणि आनंदाने तो पैसा आपापसात वाटून घेतला. आणि त्याच ठिकाणी मी आपल्या घरी जात असताना एका पिसलेल्या कुत्र्याने माझ्या पायाला चावा घेतला आणि मी बेशुद्ध पडलो. त्या कुत्र्याच्या विषामुळे त्याच क्षणी माझा जीव गेला. तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी मला पकडून यमपुरीला नेले. तेथे यमराजाने चित्रगुप्ताला माझ्या कर्मांचा हिशेब तयार करण्यास सांगितले. तेव्हा चित्रगुप्त म्हणू लागली, हे धर्मराज, या ब्राह्मणाने घोर पाप केले आहेत. त्याने इतरांना खोटे बोलून पैसा लुटला आहे. कर्मकांडानुसार पूजा न करून खोटे मंत्र जपून देवाचा अपमान केला आहे. म्हणूनच हा पापी ब्राह्मण फक्त नरकात जाण्यास पात्र आहे. तेव्हा यमराजांनी आपल्या दूतांना मला घोर नरकाच्या अग्नीत टाकण्याची आज्ञा दिली. अनेक वर्षे नरक शिक्षा भोगल्यानंतर मला वाघाचे शरीर मिळाले आणि आता मी या दुर्गम जंगलात राहू लागलो. माझ्या मागील जन्मांतील पापांचे स्मरण करून मी कधीही महात्मा, ऋषी किंवा सती स्त्रिया खात नाही. मी फक्त पापी, अनैतिक आणि अश्लील स्त्रिया खातो, जेणेकरून मला पापापासून मुक्तता मिळेल. मित्रांनो, अशा प्रकारे वाघाने आपल्या मागील जन्माची कथा सांगितली आणि त्या स्त्रीला म्हणाला, हे पापी, तुझ्या वागण्याने तू तुझ्या पतीला सोडून इतर पुरुषांसोबत आनंद घेण्यासाठी या जंगलात आली आहेस, म्हणूनच आज तू नक्कीच माझे अन्न बनशील. असे बोलून वाघाने आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या पापी स्त्रीचे तुकडे केले आणि तिला खाल्ले. तेव्हा परत एकदा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या पापी स्त्रीला उचलून यमपुरीला नेले.
आणि तेथे तिला यमराजांसमोर उभे केले. तेव्हा चित्रगुप्ताने त्या स्त्रीचा हिशोब घेताना यमराजाला म्हटले, हे धर्मराज, ही स्त्री अत्यंत पापी आहे. हिने गंभीर पाप केले आहेत. तिने व्यभिचार केला आहे. तिने कधीही आपल्या पतीची सेवा केली नाही. ती आपल्या पतीला विसरून इतर पुरुषांसोबत आनंद लुटत असे. तिचे पाप ऐकून यमराजाने त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या तलावात टाकण्याची आज्ञा केली. मित्रांनो, तेव्हा ती दुष्ट स्त्री यमराजांना म्हणू लागली, हे धर्मराज, माझ्या पापांसाठी मला क्षमा करा. मी ही पापे नकळत केली आहेत. कृपया मला प्रायश्चित करण्याची संधी द्या. यमराज म्हणतात, हे स्त्री, तू केलेली ही सर्व पापे अतिशय निंदनीय आहेत. तुझ्या पापांचे प्रायश्चित्त नाही. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करते, आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे राहायला जाते, तिला नक्कीच नरकात जावे लागते. त्यामुळे आता तुला नरकयातना भोगाव्याच लागतील. तेव्हा यमराज आपल्या दूतांना म्हणाले, हे दूतांनो, या पापी स्त्रीला पकडा आणि तिला भयंकर नरकात टाका. ती त्यास पात्र आहे. मग यमाचे दूत त्या स्त्रीला नरकात घेऊन जातात. मग तिला बऱ्याच वर्षांपर्यंत जळत्या तेलाच्या कुंडीत शिजवले गेले आणि नंतर तिला बाहेर काढून रौरव नावाच्या नरकात टाकण्यात आले. अशा प्रकारे तिला अनेक वर्षे वेगवेगळ्या नरकात टाकण्यात आले आणि नरकयातना भोगूनही ती महापापी स्त्री पुन्हा पृथ्वीवर आली आणि चांडालिनीच्या रूपाने तिचा जन्म झाला. चांडाळाच्या घरी जन्म घेऊन ती पुन्हा अनेक पापे करू लागली. ती व्यभिचार करू लागली आणि अनेक पापी पुरुषांशी संबंध ठेवू लागली. नंतर काही काळानंतर तिच्या मागील जन्माच्या पापांमुळे तिला कुष्ठरोग झाला आणि तिला भयंकर वेदना होऊ लागल्या. तिच्या शरीराचे अवयव जळू लागले आणि डोळे दुखू लागले. हे दुःख सहन करून ती आपले दिवस काढू लागली. मग एके दिवशी ती तीर्थक्षेत्री पवित्र स्नान करण्याच्या उद्देशाने अंतापूरला गेली. तिथे ती एका आश्रमाबाहेर राहू लागली. त्या आश्रमात तुळशीचे रोप होते. तिथल्या इतर स्त्रियांना तुळशीजवळ दिवे लावताना पाहून त्या पापी स्त्रीला फार आश्चर्य वाटले. मग एके दिवशी त्या स्त्रीने तिथे राहणाऱ्या एका ऋषीला विचारले, हे ऋषी महाराज, ही कोणती वनस्पती आहे आणि या महिला त्याखाली दिवे का लावत आहेत? तेव्हा ऋषी म्हणाले, हे कल्याणी, ही अतिशय पवित्र तुळशीची रोपटी आहे. तिचे फक्त दर्शन घेतल्याने सर्व त्रास दूर होतात. या तुळशीला जल अर्पण केल्याने देवी देवतांची आशीर्वाद प्राप्त होते आणि या पवित्र वनस्पतीजवळ दिवा लावल्याने सर्व पापांचा नाश होतो. ऋषींचे म्हणणे ऐकून त्या स्त्रीला खूप आनंद झाला आणि ती ऋषींना म्हणाली, हे महाराज, अगदी पापी स्त्रीनेही त्याच्याजवळ दिवा लावला तर तिची पापे नष्ट होतील का? ते ऋषी म्हणतात, हे कन्या, एखाद्या स्त्रीने कितीही घोर पाप केले असले तरी तिची सर्व पापे नष्ट होतात हे खरे आहे. तुळशीजवळ दिवा लावल्याने त्यांची सर्व जन्मांची पापेही नष्ट होतात. पण अरे कन्या, तू कोण आहेस आणि तुम्ही हा प्रश्न का विचारता? स्त्री म्हणते, हे साधू महाराज, मी खूप मोठी पापी स्त्री आहे. मी व्यभिचार केला आहे आणि अनेक प्रकारची पापे केली आहेत.
माझ्या पापांमुळेच माझी अशी अवस्था झाली आहे. कृपया मला या पापांपासून मुक्तीचा उपाय सांगा. तेव्हा ऋषी म्हणतात, हे कन्या, आजपासून रोज या तुळशीजवळ दिवा लावा, तुमचे सर्व पाप दोष नष्ट होतील. त्या ऋषीचे म्हणणे ऐकून त्या पापी स्त्रीनेही तेच केले. त्यांनी तुळशीच्या रोपाजवळ दररोज दिवा लावला. अशा प्रकारे त्या महिलेने रोज त्याच ठिकाणी तुळशीजवळ दिवा लावायला सुरुवात केली. मग एके दिवशी ती बाई संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावू लागली. त्याच क्षणी हृदयविकारामुळे तिचा मृत्यू झाला आणि ती जमिनीवर होऊन राहिली. तेव्हा त्या स्त्रीला यमलोकात नेण्यासाठी यमराजाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले. यमाच्या दूतांनी फासात बांधलेल्या त्या पापी स्त्रीचे हरण करताच भगवान विष्णूचे दोन पार्षद त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या दूतांना थांबवले आणि म्हणाले, हे दूतांनो, तुम्ही या महिलेला सोडा. ही महिला नरकात जाण्याच्या लायकीची नाही. कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही असा अन्याय करत आहात? तेव्हा यमाचे दूत म्हणू लागले, हे पार्षद हो, यमराजाच्या आज्ञेवरून आम्ही या पापी स्त्रीचे हरण करीत आहोत, पण तुम्ही आम्हाला कोणत्या कारणासाठी थांबवत आहात? ही स्त्री खूप पापी आहे, तिला नरकात नेण्याचा आदेश देण्यात आला आहे. मग पार्षद म्हणू लागले, हे दूत, ही स्त्री श्री हरिविष्णूची भक्त आहे, ती नरकात जाण्यास पात्र नाही. तिने दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला आहे, ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट झाली आहेत. त्यामुळेच आता ती नरकात जाण्यास पात्र नाही, ती स्वर्गात जाण्यास पात्र झाली आहे. मित्रांनो, पार्षदांचे म्हणणे ऐकून यमाचे ते दूत त्या स्त्रीला त्या ठिकाणी सोडून यमलोकात परतले. तेथे जाऊन त्यांनी यमराजाला सर्व कथा सांगितली. तेव्हा भगवान विष्णूच्या सल्लागारांनी त्या स्त्रीला दिव्य विमानात स्वर्गात नेले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे फक्त तुळशीजवळ दिवा लावल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात. जी स्त्री रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती भाग्यवान होते आणि तिच्या मागील जन्मांची सर्व पापे नष्ट होतात. त्याला सुख आणि समृद्धी प्राप्त होते. दररोज तुळशीजवळ दिवा लावताना या मंत्राचा जप करावा. ओम तुलसी देवयाईच विद्महे विष्णुप्रियायैच धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात की हजारो मडक्यांनी अंघोळ घालूनही श्रीहरीला एक तुळशीचे पान अर्पण केल्यावर जेवढे समाधान मिळते तेवढे समाधान मिळत नाही. मनुष्याला दहा हजार गोदानांतून मिळणारे फळ तुळशीच्या पानांचे दान केल्याने असेच फळ मिळते. ज्याला मृत्युसमयी तुळशीचे पाणी तोंडात मिळते तो सर्व पापांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णाच्या घरी गौलोकात जातो. जेव्हा एखादा भक्त तुळशीजवळ दिवा लावतो तेव्हा त्या प्रकाशात असलेली ऊर्जा नकारात्मक शक्तींचा नाश करते आणि सकारात्मकता वाढवते. हे आध्यात्मिक वातावरण शुद्ध करते आणि घरात देवांचे आशीर्वाद आकर्षित करते. दिव्याचा प्रकाश अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो. तुळशीजवळ दिवा लावल्याने व्यक्तीमध्ये पवित्रता आणि पावित्र्याची भावना निर्माण होते, ज्यामुळे त्याची भक्ती आणि ध्यान करण्याची शक्ती वाढते. असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती तुळशीजवळ दिवा लावून आरती करते तेव्हा भगवान विष्णूचे लक्ष अधिक सहजतेने जाते. हे साधकाचे मन स्थिर आणि शांत करते, ज्यामुळे ध्यानात एकाग्रता वाढते.
सूर्यास्ताच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळी दीप प्रज्वलन करून तुळशी मातेची आरती करून भगवान विष्णूचे स्मरण केले जाते. असे केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. या मंत्राने घरातील नकारात्मकता दूर होते आणि भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते. तुळशीजवळ तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणे शुभ असते. तुपाचा दिवा अधिक पवित्र मानला जातो, परंतु शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवाही लावता येतो. तिळाच्या तेलाचा दिवा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यात मदत करतो. असे म्हणतात की जो भक्त दररोज तुळशीजवळ दिवा लावतो त्याला सात जन्म पुण्य मिळते आणि त्याला कधीही गरिबीचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या कुटुंबात सदैव शांती, सुख आणि समृद्धी नांदत असते. तुळशीजवळ दिवा लावल्याने पितृदोष, ग्रहदोष, कालसर्प दोष यांसारखे अडथळे दूर होतात, असा उल्लेख धार्मिक ग्रंथांमध्ये आहे. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तुळशीजवळ दिवा लावल्याने आत्मा शुद्ध होतो आणि अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. यामुळे आत्म्याला शांती मिळते आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. आयुष्याच्या शेवटच्या दिवसात तुळशीजवळ दिवा लावून देवाचे स्मरण केल्यास त्याला मृत्यूनंतर यमदूतांचे भय राहावे लागत नाही आणि त्याला थेट देवाच्या निवासस्थानी स्थान मिळते, असेही म्हटले जाते. तुळशीजवळ दिवा लावल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात कधीही आर्थिक संकट येत नाही आणि सदैव समृद्धी राहते. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कृपया कमेंटमध्ये जय श्री कृष्ण, जय मा तुलसी लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.